प्रत्येक काम तुम्ही हातात घेताय आणि कुठे ना कुठेतरी 99% पोहोचून पुन्हा माघारी यावं लागते. तर तुम्हाला माहीत आहे का हे कशाचं कारण आहे किंवा माहिती झालेलं आहे? पितृदोष आहे. प्रत्येक ज्योतिषाकडे गेल्यावर तुमच्या पत्रिकेमध्ये हेच सांगण्यात आले आणि तुम्ही अगदी नाराज, हताश झालेले आहात की काय करावं समजत नाहीये. यूट्यूबवर तर अनेक व्हिडिओ आहेत, अनेक उपाय सांगतात, पण पितृदोषातून जर मुक्त व्हायचे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करा. पौर्णिमेपासून अतिशय विश्वासाने, दृढ अंतःकरणाने तुम्ही जर हे उपाय केले तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसतो. पौर्णिमेला आणि अमावस्येला खूप खास महत्त्व आहे आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये. आणि या दिवशी हे जे स्नान आहे गंगेच्या तीर्थस्नानाप्रमाणे तुम्हाला पुण्य मिळतं माघ महिन्याच्या पौर्णिमेला. म्हणून असे मी तुम्हाला चारच उपाय सांगितलेले आहेत विदाऊट खर्चिक. ते डिटेलमध्ये बघा आणि जरूर त्याचं अनुकरण करा, तुम्हाला इफेक्ट दिसणारच.